ना रुकता है ना मुड़ता है, बस चलता रहता है. ना सुनता है ना कहता है, बस करता रहता है. पूछेगा इतिहास कभी, क्या बंदा है ये? रब का बंदा है ये, सबका बंदा है ये, रब का बंदा है ये, सबका बंदा है ये. माथे पे बल पड़ जाए, तकदीर हो जाए, बोले ज़बां से पत्थर की लकीर हो जाए. पूछेगा इतिहास कभी, क्या बंदा है ये? रब का बंदा है ये, सबका बंदा है ये, रब का बंदा है ये, ओ सबका बंदा है ये. रब का बंदा है, सबका बंदा है.
माजी आमदार Sandeep Naik हे बेलापूर विधानसभा मतदारसंघात नागरिक संवाद उपक्रमाअंतर्गत भेटीगाठीचा झंझावात सुरू केला. देशामधील सर्वात मोठी व्यापारपेठ म्हणून ओळख असणाऱ्या कृषी उत्पन्न बाजार समितीमधील भाजीपाला आणि फळ मार्केटला भेट दिली. यावेळी येथील व्यापाऱ्यांसह अन्य घटकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत त्यांचं स्वागत केलं. APMC मधील व्यापारी संवाद उपक्रम अंतर्गत व्यापारी, माथाडी, शेतकरी आणि अन्य सर्व घटकांबरोबर माजी आमदार Sandeep Naik यांनी संवाद साधला. वर्षानुवर्ष बाजार समितीमध्ये सेवा देणाऱ्या घटकांचा सन्मान देखील केला.
दोन्ही मार्केटमध्ये माजी आमदार Sandeep Naik यांचे उत्साही स्वागत करण्यात आलं. बाजार समितीमध्ये भेडसावणारी अस्वच्छता, सुविधांचा अभाव, प्रशासकीय दिरंगाई, सरकार दरबारी प्रलंबित असणारे विषय आदी विषय आणि समस्या व्यापाऱ्यांनी Sandeep Naik यांना अवगत करून दिल्या. या संदर्भात ऐरोलीचे आमदार गणेश नाईक यांच्या माध्यमातून शासन स्तरावर लवकरात लवकर बैठक लावून या समस्यांची सोडवणूक करण्यात येईल अशी ग्वाही माजी आमदार Sandeep Naik यांनी व्यापारी वर्गाला दिली. APMC मधील व्यापारी संवाद प्रसंगी माजी नगरसेवक प्रकाश मोरे, समाजसेवक विजय वाळुंज, शंकर पिंगळे, APMC संचालक संजय पानसरे आदी उपस्थित होते. Bureau report, Navi Mumbai network.